तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन रेल्वे प्रकल्पाला स्थानिकांचा विरोध वाढत आहे. खेड तालुक्यासह मावळ तालुक्यातील अनेक नागरिक आता आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. सर्वपक्षीय वरिष्ठ नेत्यांना भेटून या भागातील नागरिक आपली व्यथा मांडत आहेत. मावळचे खासदार श्रीरंग बारणे, मावळचे आमदार सुनील शेळके यांना कुरुळी व इतर बारा गावातील ग्रामस्थांनी निवेदन दिले. चाकण एमआयडीसीमध्ये स्थानिक शेतकऱ्यांचे क्षेत्र गेले. पुणे नाशिक महामार्ग आणि रिंग रोडसाठी भूसंपादन झाले. मेट्रोचा सुद्धा सर्वे झाला आहे. त्यात आता थेट लोकांच्या घरावरून रेल्वे प्रकल्प करण्याचे प्रयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे या भागातील शेतकरी, स्थानिक भूमिपुत्र तीव्र आंदोलनाच्या तयारीने लढ्यात उतरणार असल्याचे स्थानिकांनी सर्व नेत्यांना निवेदने देऊन कळवले आहे. दरम्यान खेडचे आमदार बाबाजी काळे, मावळचे आमदार सुनील शेळके आणि शिरूरचे खासदार अमोल कोल्हे व मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचं सांगितलं. दरम्यान संसदरत्न खासदार श्रीरंग बारणे यांनी आज शेतकऱ्यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी लवकरच केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन स्थानिक शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह दिल्ली दरबारी हा मुद्दा मांडणार असल्याचे आश्वासन शेतकऱ्यांना दिले.
अनेक जण आश्वासन देतात, लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्यांकडे जातो मी, सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडे जा, शेवट हा रेटा सगळ्यांकडून मिळेल. मी म्हणत नाही की तुम्ही जाऊ नका कुठं, सगळ्यांकडे जा, सगळ्या मंत्र्यांकडे जा. एक बैठक आपण आयोजित करून रेल्वे मंत्र्याच्या ती कानावर घालतो आपण. मध्यंतरी अशाच प्रकारचा बाळासाहेब काशीद भंडारा डोंगर समितीचे अध्यक्ष माझ्याकडे आले, मी रेल्वे मंत्र्यांची वेळ घेतली, आम्ही गेलो, त्यांना समजून सांगितलं की या ठिकाणी एक नागरिकांची वेगळी भावना आहे, संप्रदाय तुम्हाला काम करणं खूप अवघड पडेल आणि म्हणून संप्रदायाचं एक मोठं स्थान जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा भंडारा डोंगर आहे आणि त्यावरती त्याच्या भेदून जाणारा मार्ग करणं बरोबर नाही. त्यांनी तात्काळ त्याला सांगितलं की हा मार्ग होणार नाही, तुम्ही मार्ग बदलतो. अशा पद्धतीने आपण जोपर्यंत त्यांच्या कानावर घालणार नाही, आपली परिस्थिती जोपर्यंत त्यांना समजून सांगणार नाही, त्यावेळेस खालचे अधिकारी सर्वे करतात, त्यांना सोयीस्करपणे ते सगळ्या गोष्टी करत राहतात. आणि म्हणून रेल्वे मंत्र्याला आपण, मी जनरल मॅनेजर म्हणजे मध्य रेल्वेचे जी एम त्यांच्या पण मी कानावर घातली की शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सुतरतेने एखादा मार्ग करायचा असेल तर शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आपल्याला ते करावं लागेल, त्यांची एक बैठक आपल्याला आयोजित करावं लागेल. त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं, आप जरा मंत्री महोदय जी जी के पास बैठ के उन, उनके दिमाग में ये विषय डाल दो. तर त्यांनी मला सांगितलं त्यांच्या डोक्यात हा विषय टाका की इथं शेतकऱ्यांना विरोध आहे, तर आपण त्या दृष्टिकोनातून पुढे जाऊ. मी तुमचं सगळं निवेदन ऐकलं, माझे पत्र तुम्हाला देतो या संदर्भामध्ये. काय होतं, काही गोष्टीला समाधान होतं तुमचं पत्राने. एखाद्या आमदाराकडे गेला, खासदाराकडे गेला, मंत्र्यांकडे गेला की ते पत्र देतात, पण प्रत्यक्ष कारवाई, प्रत्यक्ष त्याच्यावरती काय निर्णय होतो त्याचा पाठपुरावा आपल्याला करावा लागेल.